नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ज्येष्ठ पत्रकार आणि स्वयंसेवक अरविंद विठ्ठल कुलकर्णी यांचे निधन. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. ज्येष्ठ पत्रकार अरविंद विठ्ठल कुलकर्णी यांच्या निधनाने राष्ट्रवादी विचारांचा लढवय्या पत्रकार हरपला आहे आणि काळाच्या पडद्याआड गेला आहे. त्यांच्या निधनाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुःख व्यक्त केलेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. राष्ट्रीय विचाराच्या पत्रकारितेचे धडे अनेक तरुणांना त्यांनी दिलेले आहेत. ते महाराष्ट्राचे राजकारण आणि राष्ट्रीय विषयांवर भाष्य करणारे एक लढवय्ये पत्रकार होते, अशा प्रकारचं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहे. त्यांनी कुलकर्णी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. तसे त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, अशा प्रकारचं भाष्य त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करा.